श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या आयुष्यात एक गोष्ट ठरलेली आहे. तुम्ही यशस्वी झालात की काही लोकांना ते पाहवत नाही. मग ते शेजारी असोत किंवा रक्ताचे नातेवाईक असोत, कोणीही असोत. तुमचं हसणं त्यांना टोचतं, तुमचं यश त्यांच्या मनात राग पेटवतं. ते तुमच्यावर सतत नजर ठेवून असतात. चुका कधी होतील याची वाट पाहतात. पण हे लक्षात ठेवा, त्या जळणाऱ्या नजरा तुम्हाला थांबवू शकत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना तुमचा विचार बदलण्याचा एक कारण देत नाही. आज आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या करून तुम्ही तुमच्यावर जळणाऱ्यांना उत्तरही देता आणि धडाही शिकवता. या गोष्टी रागाने नाही तर शहाणपणाने करायच्या आहेत. त्यांचं वाईट नको करायला, पण त्यांना तुमची किंमत समजायला हवी. चला तर मग शिकूया या काही गोष्टी ज्या जळणाऱ्यांना गप्प बसायला भाग पाडतील. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. मित्रांनो, गर्व न करता आत्मविश्वास ठेवा. जळणाऱ्यांना नेहमी वाटतं की तुम्ही घमेंडी व्हाल आणि मग त्यांना तुम्हाला बदनाम करता येईल. पण जर तुम्ही यशस्वी असूनही शांत, नम्र आणि साधेपणाने वागलात तर त्यांचा डाव आपोआप फसतो. त्यांना त्रास होतो की एवढं मिळून सुद्धा हे माणूस अजूनही डोक्यात घेत नाही. तुमचं आत्मविश्वासाने बोलणं आणि वागणं हे त्यांना आतून अस्वस्थ करतं. गर्वाने केलेलं यश दाखवणं लोक विसरतात, पण नम्रपणे मिळवलेलं यश कायमच लक्षात राहतं. त्यामुळे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, पण ते कधीही अहंकारात बदलू देऊ नका. जिथे इतर जळतात तिथे तुम्ही फक्त शांत राहा आणि ते त्यांच्याच जळण्यात होरपळत राहतात हे तुम्ही लक्षात ठेवा. सतत काम करत राहा आणि काम सतत सुधारत राहा. तुमचं लक्ष फक्त कामावर ठेवा, कारण तुमचं कामच त्यांना जळवण्यासाठी पुरेसं असतं. जेव्हा तुम्ही दररोज काहीतरी नवीन शिकता, सुधारता, तेव्हा त्यांना वाटतं हा कधी थांबणार. त्यांचं लक्ष तुमच्याकडे नसून तुमच्या प्रगतीवर असते. मित्रांनो, ते मागेच राहतात कारण ते बोलण्यात व्यस्त असतात आणि तुम्ही कामात. त्यांना उत्तर देण्याची काहीच गरज नाही. तुमची वाटचालच, तुमची प्रगतीच त्यांचं उत्तर आहे. तुमच्या यशामागचं सातत्य आणि शिस्त त्यांना अजिबात झेपत नाही.
म्हणून सतत पायरी पायरीने वर चढत राहा, ते तिथेच अडकून राहतील. तुमचा आत्मसन्मान टिकवा. जळणारे लोक तुमचं मनोदैन्य खच्ची करण्याचा प्रयत्न करेल. ते तुमच्या चुका दाखवतील, वाईट शब्द वापरतील, लोकांमध्ये चुकीचं बोलतील, पण त्यांचं बोलणं तुम्ही जर मनावर घेतलं तर तुम्ही तिथेच हरणार. होय, तुमचं मोल, तुमचं मूल्य तुम्हालाच ठरवायचं असतं, दुसऱ्याने नाही. तुमचं स्वाभिमान ठाम ठेवा. कोणाच्याही बोलण्याने डगमगू देऊ नका. जर तुम्ही स्वतःला मान दिला तर त्यांना काहीही करता येत नाही. स्वतःची इज्जत राखणं म्हणजेच त्यांना जळवण्याचा सगळ्यात प्रभावी मार्ग आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय मी सहमत आहे असे टाईप करा. मित्रांनो, आपल्यावर जळणारे खूप आहेत, तर अशांना शब्दाने नाही तर यशाने उत्तर द्या. कधीकधी तुम्हाला वाटतं उत्तर दिलं पाहिजे, पण हे उत्तर शांततेत असलं पाहिजे. यशाने दिलेलं उत्तर हे सर्वश्रेष्ठ उत्तर आहे. जेव्हा तुम्ही गप्प राहून काम करता तेव्हा लोक गोंधळतात, कारण ते वाट पाहतात की तुम्ही काहीतरी बोलाल, भांडाल, पण तसं होत नाही. त्यांना दुर्लक्ष करणं म्हणजेच त्यांच्यासाठी मोठा धक्का असतो. तुमचं खरं यश हे त्यांच्या सगळ्या वाईट बोलण्यांना तोडत असतं. शब्द न वापरता मिळवलेलं यश हे सर्वात जास्त त्रासदायक ठरतं जळणाऱ्यांसाठी. तुलना न करता स्वतःची वाट ठरवा. जळणारे लोक दुसऱ्यांशी तुलना करतील किंवा तुम्हाला त्यांच्या स्पर्धेत ओढतील, पण तुमचं ध्येय, वेळ, क्षमता सगळं वेगळं आहे हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. होय मित्रांनो, तुलना केली की आपण त्यांच्यासारखेच बनतो हे तुम्ही टाळा. स्वतःचा मार्ग, स्वतःची गती ठेवा आणि त्यावर प्रामाणिकपणे चालत राहा. जेव्हा तुम्ही स्थिरपणे सातत्याने चालता तेव्हा ते स्वतः गोंधळतात, कारण त्यांना वाटतं आपण काय करतोय आणि हा काय करत आहे. तुमचं न थांबता पुढे जाणं हेच त्यांना थांबवून ठेवणारं अस्त्र आहे.
स्वतःवरती विश्वास ठेवा, आपल्या भगवंतावरती विश्वास ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला आयुष्यात भगवंताची गरज असेल तेव्हा तेव्हा ते तुमच्यासाठी नक्कीच धावत येतील. इथे पाहिजे तो संयम आणि विश्वास. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझंच बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही दोन जणांना शेअर करा. मित्रांनो, सकारात्मकतेने नकारात्मकतेवर मात करा. जळणाऱ्यांचं बोलणं नेहमीच कडवट असतं, टोमणे, टीका, निंदा. पण तुम्ही त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं तर फरकच काय उरला? तुमचं गोड, सौम्य आणि सकारात्मक उत्तर त्यांना चिडवतं, कारण ते अपेक्षा करतात की तुम्ही भांडाल, पण तुम्ही फक्त हसता. संयम ठेवा, कारण संयम जळवतो, ओरड नाही. तुमचं शांत आणि सकारात्मक वागणं त्यांना आतून असह्य होतं. त्यांना स्वतःचीच लाज वाटायला लागते आणि हेच तुमचं यश आहे मित्रांनो. त्यामुळे शांत राहा, संयमी बना. त्यासाठी रोज पंधरा मिनिटे का होईना ध्यान करा, भगवंताचे नामस्मरण करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, हे आयुष्य खूप सुंदर आहे. ते लोकांसाठी नाही, स्वतःसाठी जगा. जळणाऱ्यांना वाटतं की तुम्ही त्यांच्या प्रतिक्रिया बघून वागता, पण तुमचं आयुष्य फेसबुक स्टेटस किंवा फोटोसाठी नाही, ते स्वतःच्या समाधानासाठी आहे. जेव्हा तुम्ही पर्सनल लाईफ शांत ठेवता तेव्हा त्यांना जास्त त्रास होतो, कारण त्यांना माहितीच राहत नाही की तुम्ही काय करत आहात. ते गोंधळतात, कुतूहल वाढतं आणि तुमचं गुप्त यश त्यांना अस्वस्थ करतं. मिळतंय पण कसं, हा त्यांचा कायमचा प्रश्न बनतो. आपलं खाजगी आयुष्य गुप्त ठेवणं म्हणजे एक जिंकलेली लढाईच असते मित्रांनो. थोड्याशा लाईकसाठी आणि थोड्याशा व्ह्यूजसाठी आपलं पर्सनल आयुष्य तुम्ही असं दाखवू नका. सतत नवीन काहीतरी शिकत राहा, स्वतःला वाढवत राहा, कारण शिकणं कधीच थांबू देत नाही आणि शिकणं कधीही थांबवू नका.
शिकणं ही यशाची सुरुवात आहे. जळणाऱ्यांना वाटतं हा इथेच थांबेल, पण तुम्ही पुढच्या पायरीवर असता. नवीन गोष्ट शिकत राहिलात की त्यांना त्रास होतो. हा एवढं कसं काय करतोय? तुमच्या ज्ञानात, कौशल्यात सतत वाढ झाली की ते मागे पडतात. ते फक्त बोलतात, तुम्ही कृती करता. याचाच परिणाम मोठा होतो. शिकणं थांबलं म्हणजेच संपलात ही त्यांची अपेक्षा असते. पण तुमचं शिक्षण आणि विकास त्यांना कायम जळवून टाकत असतो. मित्रांनो, शिकण्यासाठी कोणतंही वय लागत नाही आणि कोणतंही मर्यादा नसते. सतत तुम्ही शिकत राहा. तुम्ही शिकाल तर नक्कीच तुमचं आयुष्य सुधारेल. मित्रांनो, जळणारे लोक हे सहसा एकटे असतात, म्हणून ते दुसऱ्याच्या आयुष्यात जळतात. तुमचं कुटुंब, मित्र, आपल्या माणसांशी जिव्हाळा ठेवा. जेव्हा त्यांना दिसतं की या माणसाला प्रेम करणारे खूप आहेत, तेव्हा त्यांचं पित्त खवळतं. ते तुमचं एकटेपणा पाहून मजा घेतात. पण तुम्ही प्रेमाने भरलेले असलात तर त्यांची खेळी फसते. त्यांचं आयुष्य कोरडं असतं आणि तुमचं हे भरलेलं. त्यांचं वैमनस्य वाढतं, पण तुम्ही तुमच्या लोकांमध्ये सुखी, समाधानी आणि आनंदी असतात. तुमच्या नात्यांची ऊब ही त्यांच्यासाठी असह्य होत असते. मित्रांनो, काहीही झाले, कितीही झाले तरी तुम्ही नम्र राहा, मजबूत उभे राहा. सगळ्यात मोठा धक्का त्यांना तेव्हाच बसतो जेव्हा तुम्ही मोठे होता पण अजूनही विनम्र असता. त्यांना वाटतं हे एवढं मिळून सुद्धा माणूस तसाच का आहे? नम्रता ही यशाने माणसाला उंच नेते, पण जळणाऱ्यांना ती झेपत नाही, कारण ते स्वतः अहंकारात जगतात आणि तुम्ही शांततेत. तुमचं वागणं, तुमचं सौम्य पण ठाम बोलणं हेच त्यांना झेलता येत नाही. नम्रपणात जी ताकद आहे ती रागात किंवा अहंकारात नाही. तुमचं हे संयमित यश त्यांना शेवटपर्यंत जळवतं आणि तुम्ही शांततेने जिंकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, जर हे विचार तुम्हाला पटत असतील तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
हा व्हिडिओ आपल्या बडबड करणाऱ्या मित्राला शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लव्ह you God असे तुम्ही टाईप करा. मित्रांनो, प्रत्येक माणूस यशस्वी माणसावर कोणी ना कोणी जळणारं असतंच, कारण प्रत्येक यशस्वी माणसावर जळणारे खूप आहेत आणि त्याला प्रेरणा देणारे कमी. पण त्या जळण्याने थांबणं म्हणजे आपल्याच यशाचं अपमान करणं होतं. जळणाऱ्यांना सन्मानाने पण ठामपणे उत्तर द्या, कृतीने किंवा बोलून नाही. तुमचं आयुष्य सुंदर बनवणं हीच त्यांच्यासाठी शिक्षा आहे. त्यांनी काहीही बोलू द्या, तुम्ही चालत राहा, शिकत राहा आणि यश मिळवत राहा. त्यांचं डोकं गरम होईल, पण तुमचं आयुष्य थंड, शांत आणि यशस्वी राहील. वाऱ्यावर धूळ उडवता येते, पण सूर्य लपवता येत नाही. तुमचं यश सुद्धा इतकं एक दिवस इतकं मोठं होईल की कोणालाही ते झाकता येणार नाही. जळणाऱ्यांना गप्प बसवायचं असेल तर फक्त एवढंच करा, त्यांना दुर्लक्षित करा आणि यशस्वी व्हा. कारण शांतपणे चालणाऱ्यांनाच एक दिवस सगळ्यात मोठा आवाज मिळत असतो. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि भगवंताचे नामस्मरण तुम्ही घेत राहा, कारण नामस्मरणात एवढी ताकद आहे ती कशातच नाही. फक्त तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा आणि भगवंतावरतीही विश्वास ठेवा. सन्मानाने तुम्ही जगा, स्वाभिमानाने जगा. कधीही तुम्ही खोटे बोलू नका, कारण इथे जरी कोणी पाहणारा नसेल, ऐकणारा नसेल, तर भगवंत बसलेला आहे, त्याच्याकडे सर्व हिशोब हा चोखपणे असतो. जो स्वतःला ओळखतो तो कधीही जगासमोर झुकत नाही. डोकं उंच ठेवून जगणं म्हणजे अहंकार नाही मित्रांनो, ती आहे आत्मसन्मानाची जाणीव. आपल्या आयुष्यात अशी काही वाक्य असतात जी आपण नकळत बोलतो आणि तीच वाक्य आपल्याला आतून कमजोर करत असते. शब्दांमध्ये ती शक्ती असते आणि जिभेवरून निघालेला एक शब्दसुद्धा आपलं भाग्य ठरवू शकतो. म्हणून जर तुम्हाला आयुष्यात सन्मानाने, आत्मविश्वासाने आणि आनंदाने जगायचं असेल तर या काही गोष्टी कधीच आपल्या तोंडातून काढायच्या नाही.
कारण ज्या क्षणी तुम्ही ते बोलताल त्या क्षणी ते स्वतःच्या सामर्थ्यावर प्रश्न उपस्थित करेल. होय मित्रांनो, स्वतःवरती विश्वास असेल तर अशक्य असे काहीच नाही. म्हणूनच तर आपले स्वामी माऊली अशक्य ही शक्य करतील स्वामी. सहमत असाल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये राजाधिराज योगीराज असे टाईप करा. मित्रांनो, मी काहीच करू शकत नाही असं तुम्ही कधीही बोलू नका. जेव्हा तुम्ही म्हणता की मी काहीच करू शकत नाही तेव्हा तुम्ही स्वतःलाच हरवता. कारण देवाने प्रत्येक माणसाला एकसारखी क्षमता दिली आहे. फक्त विश्वास असतो तो स्वतःवर. कधी अपयश आलं, कधी परिस्थिती कठीण वाटली तरी मी नाही करू शकत असं कधीही म्हणू नका. कारण जे तुम्ही बोलता तेच विश्व तुमच्यासमोर सत्य करून उभं राहतं. स्वतःवर विश्वास ठेवून पायऱ्या तुम्ही चढा. कितीही अडचणी आल्या तरी शिखर नेहमी तुमची वाट पाहत असतं. कारण काळ म्हणजे देवाची परीक्षा असते, पण जो स्वतःवर विश्वास ठेवतो तोच ह्या परीक्षेत जिंकतो. तुम्ही करू शकता असं स्वतःला रोज सांगा आणि हाच विचार तुम्हाला विजेता बनवू शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, आपलं नशीब घडवणं हे आपल्या हातात असतं. प्रत्येक वेळेस आपण नशिबाला दोष देत बसतो हे चुकीचं आहे. माझं नशीबच खराब आहे असं कधीही तुम्ही बोलायचं नाही, कारण नशीब कधीच वाईट नसतं. फक्त वेळ बदलायला थोडा उशीर होतो. जो मनुष्य प्रत्येक गोष्ट नशिबावर ढकलतो तो प्रयत्न करणं थांबवतो. नशीब हा आपल्या कर्माचा आरसा असतो, म्हणून कर्म बदललं की नशीब आपोआप बदलतं. माझं नशीब खराब आहे असं बोलून तुम्ही स्वतःचं भविष्य अंधारात ढकलता. परिस्थिती कठीण असली तरी प्रयत्न थांबवायचे नाही, कारण देव नेहमी त्या माणसाच्या बाजूने असतो जो हार मानत नाही. लक्षात ठेवा, नशीब हे बोलून नाही तर कृतीने तयार होतं. म्हणून नेहमी तुम्ही असं म्हणत राहा, माझं नशीब माझ्या मेहनतीने मीच घडवणार आहे. कारण हाच विचार तुम्हाला अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जात असतो.
सहमत असाल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, ज्याच्याकडे स्वतःवर विश्वास आहे त्याच्याकडे सर्व काही आहे. संपत्ती फक्त पैशात नाही, तर ती तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या कर्तृत्वात आणि तुमच्या मेहनतीत असते. माझ्याकडे काहीच नाही असं म्हणणं म्हणजे देवाने दिलेल्या संधीकडे डोळे मिटणं. लक्षात ठेवा, ज्याच्याकडे इच्छा आहे, प्रयत्न आहे आणि आत्मविश्वास आहे त्यांच्याकडे सर्वात मोठी संपत्ती आहे. जगात कोणीही शून्य घेऊन आलेलं नाही. प्रत्येकाच्या हातात काहीतरी सामर्थ्य देवाने दिलं आहे. म्हणून स्वतःकडे जे आहे त्याचं मूल्य जाणा आणि जे नाही ते मिळवण्यासाठी कृती करा. जे आभारी असतो त्याचं जीवन नेहमी समृद्ध होत असते. होय मित्रांनो, भगवंताने सुंदर आयुष्य दिलं आहे ते स्वतःसाठी. जो स्वतःसाठी जगतो तोच खरा आनंददायी, स्वातंत्र्यवान. लोक काय म्हणतील याची चिंता करणारा माणूस कधीच आपलं खरं रूप दाखवू शकत नाही. जग नेहमी काही ना काहीतरी बोलणारच. तू चांगलं केलंस तरी, वाईट केलंस तरी लोकांचं बोलणं काही थांबणार नाही. म्हणून त्यांचं ऐकून स्वतःला थांबवू नका. लोकांचं मत बदलतं, पण तुमचं ध्येय तुम्ही बदलू नका. कारण जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला इतरांचं मत कोणीच डगवू शकत नाही. तुझं आयुष्य हे तुझं आहे बाळा, इतराचं नाही. लोकांच्या शब्दांपेक्षा तुमच्या कृतींना आवाज करा, कारण तीच खरी ओळख ठरते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, आजचा हा प्रेरणादायी संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी सेवा आणि मी असे तुम्ही टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. हा संदेश तुम्ही इथपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.